नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. काल परवापर्यंत चावट म्हणून ज्याला झटकून टाकलं जायचं ते आता तुमच्या आमच्या दिवाणखान्यात आणि हातातल्या मोबाईलमुळे थेट घराघरात पोहोचलं आहे. चावटपणाच्या सगळ्या सीमा ओलांडून तयार होणारा डिजिटल कंटेंट ज्या वेगाने स्वतःचा स्तर घसरवतोय, हे सगळं मुद्दाम केलं जातंय का असा प्रश्न पडावा, कारण असं वाटण्याची शक्यता जास्त आहे. ज्या गतीने करमणूक क्षेत्रामध्ये ही घसरण होतीये ते पाहता यातून साध्य वेगळंच करायचं आहे. तुमची आमची आत्तापर्यंतची जी सांस्कृतिक जडणघडण आहे त्याच्यावर अशा प्रकारच्या कामुकतेचा होणारा हल्ला हा कोणत्या प्रकारच्या संस्कृतीची स्थापना करतोय हा मुद्दा त्यामुळे जन्माला येतोच. हे सगळं वेगळं आहे, हे सगळं का घडतंय आणि हे नक्की कुठल्या हेतूनं घडतंय त्यावर आजचं विशेष वार्तापत्र. रणवीर अलाहाबादिया आणि अपूर्वा मुखीजा यांनी इंडिया गॉट लेटेंट नावाच्या कार्यक्रमात जे काही केलं त्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसरली आहे. माफी मागून झाल्यावर या प्रकरणावर पडदा टाकायचा प्रयत्न त्यांनी केलाय खरा, पण ते आता काही होणे नाही. रणवीर आणि अपूर्वा यांनी निर्लज्जपणाच्या मर्यादा ओलांडल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवला जातोय.
असे त्यांचे खूप ट्रोल्स आहेत ज्यांना मोदीजी स्वतः फॉलो करतात, पण मला त्याच्यात जायचं नाहीये. एकच आहे की आता काय कारवाई करणार. तसेच ते कोण तो एक नट आहे सोलापूरकर, त्याच्यावर काय कारवाई करणार सरकार? म्हणजे तुम्ही छत्रपती शिवरायांवर बोलू शकता, तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलू शकता, तुम्ही कुठचाही जोक मारू शकता आणि सरकार काही करणार नाही, हे आता कळायला लागलं.
फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. एक बाप म्हणून सांगतो, मला जर विचाराल तो इलाहाबादी माझ्या पुढे आला ना तर पहिल्यांदा माझ्या हातची थापड त्याच्या गालावर बसेल. इतका संताप जर एक वडील म्हणून, एका मुलांचा मुलींचा वडील म्हणून आम्हाला वाटतं, इतका घाणेरडेपणा ज्या शब्दामध्ये जे वापरले गेले, जे शब्द वापरले गेले त्या इलाहाबादीला भेटल तिथे लोकांनी बदललं पाहिजे, नाहीतर संस्कृतीचा आपल्या ऱ्हास झाल्याशिवाय राहणार नाही.
समाज माध्यमातूनही रणवीर आणि अपूर्वाच्या किळसवाण्या वागण्यावर टीकेची झोड उठली आहे. कोण कोण काय म्हणतायत तेही पहा. बोलणारी सगळी मंडळी ही समाज माध्यमात प्रभाव ठेवणारी आहेत. आजकालच्या युगात ज्यांना सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स म्हणलं जातं हे सगळेच रणवीर आणि अपूर्वाच्या बद्दल संताप व्यक्त करतायत. ध्रुव राठी म्हणतो की रणवीर आणि अपूर्वानं जे केलं तो निव्वळ मूर्खपणा आहे. असली भाषा ही युवकांना नैतिक अधपतनाकडे नेईल. तर मनोज मुंतशीर काय म्हणतो ते पहा. मनोज मुंतशीरचं म्हणणं आहे, असल्या घाणेरड्या कृतीचं तुम्ही समर्थनच कसं करू शकता? आत्ता जागे व्हा आणि या विरोधामध्ये व्यक्त व्हा. तर कौशल इनामदारचं वक्तव्य काय आहे तेही पहा. कौशल इनामदार म्हणतोय, आपण कशाला उत्तेजन देतो, कुणाला प्रोत्साहन देतो आणि कुणाला उपेक्षित ठेवतोय यावरूनच आपल्याला आपल्या समाजाची ओळख निर्माण करता येते.
The Joint Commissioner of Police, Mumbai, has acknowledged my complaint and he has sent me a mail and also forwarded my complaint to the Deputy Commissioner of Police, Mumbai. Ranveer Allahbadia Beer Biceps has crossed the line and he should definitely face music for it. This is absolutely unacceptable. Greater the following, greater should be the responsibility, and people like him should definitely be penalized. I respect his other work, but this has absolutely crossed the Lakshman Rekha and he should face the music for it.
YouTuber Ranveer Allahbadia आणि त्याचबरोबर सोशल मीडियाच्या निमित्तानं विविध प्रकारच्या टीका सहन करणारी ही मंडळी, या मंडळींच्या विरोधामध्ये आता गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. शोमध्ये अपशब्द वापरल्याप्रकरणी मुंबई पोलीस आयुक्तांकडे तसंच महाराष्ट्र महिला आयोगाकडे तक्रार झाली आणि आरोपींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते आहे. शोमध्ये आई वडिलांच्या संबंधाबाबत अपशब्द वापरले गेले. शोमधील काही क्लिप्स या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या.
अपशब्दांच्यामुळे नेटकरी संतप्त झाले. या कार्यक्रमाच्या विरोधामध्ये तक्रारी झाल्या. रणवीर अलाहाबादिया, अपूर्वा मा मुखीजा आणि समय रैना यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली आहे. नेटकऱ्यांच्या या गदारोळानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना त्यात दखल द्यावीच लागली.
मुझे भी इसकी जानकारी मिली है, मैंने अभी तक उसको फर्स्ट हैंड देखा नहीं है, लेकिन बहुत भद्दे तरीके से कुछ चीज़ों को कहा गया है, प्रेजेंट किया गया है, ऐसा मुझे भी पता चला है, जो बिल्कुल गलत है। फ्रीडम ऑफ स्पीच सभी को है, लेकिन हमारी फ्रीडम वहाँ समाप्त हो जाती है जब हम किसी और के फ्रीडम पर इंक्रोच करते हैं। हमने अश्लीलता के भी कुछ नियम तैयार किए हैं, अगर उनको कोई पार करता है तो बहुत गलत बात है। अगर ऐसी कोई बात होती है तो उसके ऊपर कार्रवाई।
आता हा सगळा वाद निर्माण करणारा रणबीर आहे तरी कोण? रणबीर हा अवघ्या एकतीस वर्षांचा यूट्यूबर आहे. यूट्यूबच्या जीवावर तो करोडपती झालाय. त्याची संपत्ती साठ कोटी रुपयांच्या घरात आहे असं सांगितलं जातं. त्याचे सध्या बारा यूट्यूबचे चॅनल आहेत आणि दिवस साधारणपणे महिन्याला पस्तीस लाख रुपयांची रणवीरची कमाई आहे असं म्हणतात.
आप में से कई लोगों ने कुछ वीडियो क्लिप्स देखी होंगी जिसमें डार्क ह्यूमर या बोल्ड ह्यूमर के नाम पे माता पिता के साथ सेक्स करने की बातों को या दो करोड़ रुपए लेकर अपने साथ एक सेक्सुअल एक्ट करने को प्रचारित किया जा रहा है। ये ना तो डार्क है ना बोल्ड है। यह एक विकृत मानसिकता के साथ किसी ऐसे व्यवहार को मुख्य धारा में लाने का प्रयास है जो संभवतः पश्चिम के कुछ ऐसे शोज का अंधानुकरण है जिसे उस समाज में भी सहज स्वीकार्यता नहीं मिलती। इसे ऐसे बेचना जैसे कि व्यक्ति यदि सामने बैठकर सुन रहा है और समाज इसे नकार रहा है तो बोलने वाला अहेड ऑफ our times हो जाता है। ये केवल क्लिक बेट के लिए की गई एक बकलोली है और कुछ भी नहीं। रणवीर अलाहाबादिया या समय रैना जो इस क्लिप में कर रहे हैं वो कॉमेडी नहीं है। उनकी ऑनलाइन फॉलोअरशिप का किसी से अधिक होना या वीडियो में व्यूज़ लाखों में आने का अर्थ यह नहीं है कि वो जो कर रहे हैं वो उत्कृष्ट है।
पॉर्न के भी व्यूज बहुत अधिक होते हैं। रणवीर का पॉडकास्ट आप दस मिनट के लिए देखो तो आपको समझ में आ जाएगा कि इसके पास स्वयं का आपको देने के लिए कुछ भी नहीं है सिवाय पैंतीस डिग्री पर गर्दन उठा करके हिलाने को। ये ती स्पिरिचुअल साधना, तांत्रा, हनुमान जी से मिला दूंगा, ये सब करना विषय का ज्ञान होना नहीं हो जाता। ये उपक्रम इंटेलेक्चुअल ना होने पर इंटेलेक्चुअल दिखने के लिए किए गए शाब्दिक उपाय मात्र। डिक्शनरी और उपन्यास में, कैमरा किट और फिल्म में, सोने की खान और उससे बने आभूषण में अंतर होता है। आर्ट केवल फॉर्म नहीं है। कॉमेडी केवल क्लब में जाकर माइक पर कुछ भी बोलने को नहीं कहते। कंटेंट कुछ भी या हर कुछ नहीं होता। वायरल होना, इंगेजमेंट पा जाना स्वीकार्यता के मानदंड नहीं होते। गाली बहुत लोग देते हैं, अधिकांश देते हैं, पर वह भाव किसी क्रिया के विपरीत प्रतिक्रिया होती है। सड़क पर अकारण गाली देने वालों को पागल ही कहा जाता है। कॉमेडी के लिए एक घंटे में कुछ वाक्यों में अपशब्द का प्रयोग स्वीकार्य है, परंतु गाली यदि आपके वाक्यों की सहायक क्रिया बन जाए तो आप कॉमेडी तो बिल्कुल नहीं कर रहे हैं।
आपल्यासोबत मनोचिकित्सक डॉक्टर राजेंद्र बर्वे आहेत. बर्वे साहेब, गेल्या काही काळापासून सातत्यानं शिव्या देण्याचं प्रचंड कौतुक केलं जात आहे. शिव्या देणारा मॅचो असतो, तो पौरुष दाखवतो आणि अशा प्रकारच्या वर्तनाचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला असलं पाहिजे हे मानणारी मंडळी त्याचा समाजावर होणारा परिणामच स्वीकारायला तयार नसतात. आणि मग कुठे ना कुठेतरी हा रणवीर अलाहाबादिया जन्माला येतो, अपूर्वा मुखीजा जन्माला येते आणि डोकं ताळ्यावर नसेल तर इतक्या घाण आणि किळसवाण्या वक्तव्यांना दुर्दैवानं सातत्यानं प्रसारित केलं जातं.
मला मला असं वाटतं की हा जो प्रकार रणवीरकडनं घडला तो अतिशय निंदनीय आहे आणि अशा प्रकारे आपल्या पालकांच्या बद्दल बोलणं आणि लैंगिक त्यांच्या लैंगिक जीवनाबद्दल बोलणं किंवा कोणाच्याही लैंगिक जीवनाबद्दल बोलणं हे अतिशय अश्लील आहे, घृणास्पद आहे. कारण आपल्या समाजामध्ये काही एक व्यक्तिगत स्पेस असते. प्रत्येक माणसाचं शरीर आणि त्याच्या भोवती असणारी स्पेस ही आपण जपली पाहिजे, तिचा सन्मान केला पाहिजे. या बाबतीत माझ्या मते पॉडकास्टवरती कोणत्याही प्रकारचे शब्द उच्चारले जातात, शिव्या दिल्या जातात. केवळ आता रणवीरच्याच बाबतीत असं घडतं असं नाही, इतर अनेक प्रसारित होणारे जे पॉडकास्ट आहेत त्याच्यावर मध्ये पण अशा प्रकारचं बोललं जातं, शिव्या दिल्या जातात. आता शिव्या देण्यामध्ये काहीतरी मर्दानगी आहे, काहीतरी पौरुषत्व आहे असं म्हणणं, असं वाटणं हेच मुळात चुकीचं आहे. दुसरी गोष्ट अशी की मला असं वाटतं की फक्त पुरुष पॉडकास्टरच्या तोंडीच अशी वाक्य असतात असं नाही, तर आजकाल जर तुम्ही शाळेतली कॉलेजातली मुलं रस्त्यावरनं खिदळत चाललेली असतात किंवा बोलत चाललेली असतात, त्यांच्या बोलण्यामध्येही सतत शिव्या असतात. मुलांना त्यांच्या लैंगिक अवयवावरनं हाक मारणे, मुलींना त्यांच्या लैंगिक अवयवावरनं हाक मार हाक मारणे या अतिशय घृणास्पद घाणेरड्या गोष्टी आहेत. मला असं वाटतं की आपल्या समाजामध्ये लैंगिकतेला आपण जे एक दडवून ठेवलेलं आहे, त्याला एक दाबून टाकलेलं आहे, त्याच्याशी बोलणं बंद केलेलं आहे, त्याच्यामुळे कदाचित या गोष्टी उसळून येत असतील. वयात आल्यानंतर मुला मुलींच्या तोंडामध्ये असे नेहमीच शब्द असतात. मला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शुचिता, याच्यापर्यंत कोणत्याही प्रकारचा सेन्स आपल्याला दिसत नाही. मला वाटतं की एखाद्या व्यक्तीचं जर चारित्र्य हनन करायचं असेल किंवा त्याला काही बोल लावायचे असतील तर त्याच्या लैंगिक जीवनाबद्दल बोलण्यात काही अर्थ नसतो, त्याच्या कृतीबद्दल आपण काही बोलू शकतो. परंतु अशा प्रकारे कारण नसताना कुठेही लैंगिकता आणणं म्हणजे केवळ लैंगिकता नाही तर लैंगिक अवयवावर आणि लैंगिक संबंधावरनं काहीतरी टीका टिप्पणी करणं, तो हास्याचा विनोद करणं, हास्याचा तो विषय करणं हीच भयंकर गोष्ट आहे की जी दोन व्यक्ती.
जी बर्वेजी, याच्यात एक मुद्दा आणखीन उपस्थित करतो. कसं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा एक भाग झाला, समाज माध्यमांमध्ये त्याची अभिव्यक्ती नक्की कशी असली पाहिजे हा भाग महत्त्वाचा आहेच.
हा,
गेल्या काही कालावधीपासून आपण असं पाहतोय की हळूहळू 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 का होईना पण शिव्या देण्याचं, सार्वजनिक शिव्या देण्याचं प्रमाण वाढवत नेलं जात आहे आणि खास करून एक असा वर्ग आहे या माध्यमांमधला की जो याचं समर्थन करत आलेला आहे.
मला आठवतं काही वर्षापूर्वी बांद्राच्या एका स्टॅनिस्लॉस हायस्कूल किंवा कुठच्या तरी एका शाळेच्या मैदानामध्ये अशाच प्रकारे अत्यंत अश्लील चाळे दाखवणारा फिल्म स्टार्सचा एक प्रोग्राम झालेला होता. त्याच्यावरती पण कडक टीका झाली होती आणि त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा जी प्रगटपणे एखादी गोष्ट केली जाते, समाज माध्यमावरती बोलली जाते, त्याच्यावरती सेन्सॉर नाहीये. खरं म्हणजे ज्या मोकळेपणाने केल्या जातात गोष्टी, नाटकासारख्या नाट नाटुकली असेल किंवा एखादं स्किट असेल तर त्याच्यावरती सेन्सॉरशिप असते, ती आपल्याला कुठे दिसत नाही अनेकदा. पण सोशल मीडियावरती सेन्सॉरशिप येऊ शकत नाही हे सत्य आहे. ही सेन्सॉरशिप आपण स्वतःच घेतली पाहिजे. जी जी माणसं बोलत असतात त्यांनी या गोष्टीचं भान ठेवणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला राग आलेला असेल, तुम्हाला विनोद करायचा असेल, परंतु विनोद लैंगिक जीवनाबद्दल करता येणं करणं पूर्णपणे चुकीचं आहे. मग मला तर असं वाटतं की केवळ समाज माध्यमावरती दिसतं असं नाही, अनेकदा आपल्या चॅनलवरती काही राजकीय मंडळी पण अशाच प्रकारचे शब्द उच्चारत असतात, अशाच प्रकारच्या पत्रकारांच्या मुलाखती.
जी बर्वे साहेब, या चर्चेला पुढे नेऊच, पण तत्पूर्वी एक आणखी तपशीलही घ्यायला हवा की अशा प्रकारच्या वागण्याची हिंमत येते कुठून, त्याचं उत्तर या आता दृश्यांमध्ये आपण पाहणार आहोत. ही दृश्य पहा आणि तुम्हाला कळेल की नक्की घोळ होतो कसा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रणवीरला नॅशनल क्रिएटर अवॉर्ड देण्यात आलं होतं. आता जर पंतप्रधान तुम्हाला गौरवणार असतील तर शंभर टक्के तुमच्या अंगामध्ये एक दहा हत्तींचं बळ येणारच आणि या दहा हत्तींचं बळ आल्यानंच तुम्ही भविष्यात घोडचुका करणार. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सना दिल्लीत बोलावून सन्मानित केलं. त्यात रणवीर पण होताच. पंतप्रधान मोदींच्या हस्ते गौरवलेला रणवीर आता एका किळसवाण्या वादामध्ये अडकलाय. त्याच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी होती आहे. महाराष्ट्रात झालेल्या सगळ्या प्रकारानं स्वाभाविकरित्या इथली यंत्रणा कामाला लागली आहे. महिला आयोगानं दखल घेत यूट्यूबवर प्रसारण करण्यात बंदी घालण्याचे आदेश दिलेले आहेत. राज्याच्या महिला आयोगानं ही एक प्रकारची थेट कारवाई सुरू केलेली आहे आणि पोलिसांना त्याची दखल घेणं भाग आहे. मला तर मग राजेंद्र बर्वेंना विचारायचं आहे की राजेंद्र बर्वे, आपण एकाला झाकू दुसरा बाहेर येतो, दुसऱ्याला बंद करू तिसरा बाहेर येतो, हे थांबतच नाही. आणि हे थांबत नाही याला एक खरं कारण असं आहे की अनेक जण चोरी चोरी चुपके चुपके या सगळ्याला प्रोत्साहन देत असतात. मग तुम्ही विविध प्रकारचा ओ टी टी कंटेंट बघा की स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली होणारी अत्यंत अश्लील शेरेबाजी बघा, या सगळ्यामागे मिळणारं प्रोत्साहन खरं तर कारणीभूत आहे आणि यातूनच समाजाची मानसिकता अधोरेखित होत असते.
मला मला वाटतं की सोशल मीडियामध्ये किंवा स्टँडअप कॉमेडीमध्ये असे प्रकार नेहमी घडत असतात आणि त्यांनी खूप मोठा हशा मिळत असतो. म्हणजे लोकांना खूप गंमत वाटत असते. शिवी दिली, शिवी ऐकली की गंमत वाटते, या गोष्टीचं मला नवल वाटतं. खरं म्हणजे ती इतकी हीन प्रवृत्ती आहे, हीन गोष्ट आहे की त्याच्यावरती तुम्ही हसू शकत नाही. म्हणजे तिचं हसणं, ते हास्यास्पद होणं हेच अतिशय दुःखदायक आहे. पुढचा मुद्दा आपण लक्षात ठेवला पाहिजे तो असा की या गोष्टी फक्त तरुणांच्याच कडनं होतात असं नाही, तर या गोष्टीमध्ये आपल्याला राजकीय पुढारी सुद्धा दिसत असतात. त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये अत्यंत घाणेरड्या अश्लील शब्दात शेरेबाजी केली जाते. हे सुद्धा आपण खपवून घेता कामा नये. हे सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही. याचा अर्थ प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून वागणं महत्वाचं आहे. आणखीन एक महत्वाचा मुद्दा की या निमित्ताने आपल्याला लक्षात येतं की मुलांमध्ये सेन्सिटाईज करणं, लो समाजाला सेन्सिटाईज करणं की आपण काय बोलतो आहे, कोणत्या गोष्टीवरती आपण विनोद करतो आहे, त्यातली अश्लीलता नेमकी कुठे येते, या गोष्टीचं शिक्षण देणं, प्रशिक्षण देणं, जाणीव निर्माण करणं हे सगळ्या समाज माध्यमातनं किंवा समाज संस्थांमधनं होणं गरजेचं आहे.
जी बिलकुल. बर्वे साहेब, आपण जोडलेले राहा. विनोद खरं तर प्रत्येक पातळीवर विविध स्तरांवर होत असतो. हा विनोद वेगवेगळ्या प्रकारे मांडता येतो, पण तो कसा असावा याची व्याख्या ही त्या समाजाच्या सापेक्ष असते. अर्थात त्याला मर्यादा असलीच पाहिजे. आणि परिपक्वतेनं विनोदाची मांडणी कशी करायची ते ऐका जावेद अख्तर यांच्याकडून.
So what is your perspective on कि कॉमेडी कॉन्टेक्स्ट में गाली देना चाहिए कि नहीं देना चाहिए? What do you think?
आपको एक बात बताऊं, उड़ीसा, बिहार और Mexico, anywhere in the world where there is party, people eat lot of chili because the food is bland. So they, just to get some taste, they eat chili. Gali is the chili of language. If you can speak good language and if you are witty enough, you don't need this chili.
भाई <laughs>
If the conversation is bland, you will put some galis in it, just to give it some energy.
इतने पोएटिकली इंसल्ट किया है सर आपने स्टैंड अप कॉमेडियंस को। <laughs> बुरा भी लग रहा है पर अच्छा भी लग रहा है थोड़ा सा।
But it's true.
<laughs> It's true.
चर्चेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये पटकन राजेंद्र बर्वे आपल्याला विचारायचं आहे, आपण जुनी गाणी ऐकली असतील, जुन्या गाण्यामध्ये एक वाक्य मला आठवतं, छेडोगे तो दूंगी तुम्हें गारी रे. आता हे प्रणयातल्या अत्यंत तरल भावनांचं एक प्रतीक आहे. आता तेव्हा जर समजा एखादी नायिका तू मला छेडलंस तर मी तुला शिवी देईन अशा अर्थानं बोलते, असा समज कोणी करून घेतला आणि म्हणून आजच्या या अत्यंत किळसवाण्या गाण्याचं, किळसवाण्या वक्तव्यांचं समर्थन केलं, तर त्यांना काही समजावता येणार आहे आपल्याला?
मला असं वाटतं की त्या गाण्यामध्ये तुंगी तुझे गाली असं ती फक्त म्हणते, ती गाली देत नाही ना. तो तिचा तिचा तो राग व्यक्त करण्याचा, लटका राग व्यक्त करण्याचा प्रकार असतो. ते अतिशय तरल भावानं तुम्ही म्हणाल ते बरोबर आहे. अरे आपण आता जावेद अख्तरजींचं बोलणं ऐकलं, पु ल देशपांडे महाराष्ट्रातलं अत्यंत लाडकं व्यक्तिमत्व, इतकी सुरेख विनोद करून त्यांनी महाराष्ट्राला अनेक दशकं हसवलेले, त्यांच्या विनोदामध्ये कणभरही अश्लीलता आपल्याला आढळत नाही. हे कसं जमलं त्यांना? कारण त्यांच्यामध्ये एक प्रकारची समाजाबद्दलची करुणा होती, समाजाला समजून घ्यायचं होतं, कम्पॅशन होती. ती कम्पॅशन मला दिसत नाही. ती केवळ आपण आत्मकेंद्री, इंडिव्हिज्युअलिस्टिक, मला काहीतरी मिळालं पाहिजे याच्या पलीकडे विचार करू न शकणारी मंडळी तसं सगळं करत असतात. स्वतःची प्रसिद्धी, स्वतःच मोठेपण दाखवायचं, स्वतःच काहीतरी बोलण्यामधला आपण त्याच्यामध्ये शौर्य आहे असं दाखवायचं आणि द्यायची कोणाला शिव्या, तर घाणेरड्या लैंगिक जीवनात लैंगिक जीवनाबद्दल घाणेरडे उच्चार करून. म्हणजे एकतर लैंगिक जीवनाचा हा भयंकर मोठा अपमान आहे असं मला वाटतं. जी तरल जाणीव असू शकते पुरुष आणि स्त्रीमध्ये, त्याला तुम्ही इतकं घाणेरडं वर्णन कसं करू शकता?
बिलकुल बिलकुल. धन्यवाद बर्वे साहेब आपल्या या संपूर्ण विवेचनाच्यासाठी. स्त्री आणि पुरुषाचे नातेसंबंध हे अत्यंत नाजूक आहेत, ते परिपक्वतेनं हाताळायला हवेत. प्रणय हा पवित्र आहे आणि तो पावित्र्य टिकवूनच पुढे न्यायला हवा. पण हे सगळं जे लोक विसरतात ते दुर्दैवानं प्रणयाला बिभत्सतेकडे नेतात आणि एकदा का बिभत्सता तुमच्या आमच्या आयुष्यात आली की मग विवेक उरत नाही आणि विवेक शून्य समाज रसातळाला गेल्याशिवाय काहीच होत नाही. विशेष या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.